केंद्र आणि राज्यांच्या संस्थांमध्ये समन्वय वाढवण्यासाठी दुवा म्हणून राज्यपालांनी काम करावं. राज्यपाल परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सूचना. कर्करोगावरील औषधांच्या दरामध्ये 80% घट. जनौषधी केंद्रांची संख्या 2027 पर्यंत 25,000 वरती नेणार. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी लोकसभेत दिली माहिती. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतराचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानंही ठेवला कायम. राज्य सरकार आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयात हस्तक्षेप करायला दिला नकार. नीट UG पेपरफुटी व्यापक नाही, सर्वोच्च न्यायालयानं केलं स्पष्ट. भविष्यामध्ये अनियमितता टाळण्यासाठी विशेष कार्यप्रणाली तयार करायचे आदेश. सर्व घटकांना सक्षम करत राज्य समृद्ध करणं हेच आमच्या सरकारचं एकमेव उद्दिष्ट. महिला सक्षमीकरण अभियानामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. देवेंद्र फडणवीस भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार ही चर्चा केवळ माध्यमातच, फडणवीस यांचं माध्यमांसमोर स्पष्टीकरण. ऑलिम्पिकमध्ये 25 मीटर महिला पिस्तूल नेमबाजी गटामध्ये मनु भाकरनं गाठली अंतिम फेरी. मिश्र तिरंदाजीतही भारताचं पदक निश्चित. आणि कोलंबो इथल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यामध्ये श्रीलंकेचं भारतासमोर विजयासाठी 231 धावांचं लक्ष्य.